आम्हाला सरकारी वकील उज्वल निकम मान्य नाही. उज्वल निकम सरकारी वकील नाही. उज्वल निकम भाजपचा प्रवक्ता आहे.
बदलापूरच्या आदर्श शाळेत झालेल्या लहान मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. नराधम अक्षय शिंदे याला फाशीची शिक्षा देण्याची लोकांची मागणी आहे. सरकार कारवाई करण्यात उशीर करत असल्यामुळे लोकांचा संताप वाढत चाललाय. आता हा खटला चालवण्यासाठी राज्य शासनाकडून ज्येष्ठ विधिज्ञ उज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीला विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शिवसेना उपनेत्या sushma andhare यांनी विरोध दर्शवलाय. ज्यांनी भाजपच्या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवली ते भाजपशी संबंधित शिक्षण संस्थेत झालेल्या अत्याचाराची चौकशी कसे करणार? उद्या हे प्रकरण दाबलं गेलं तर त्याला जबाबदार कोण, असे प्रश्न विचारून निकम यांच्या नियुक्तीस त्यांनी विरोध केलाय.
मोर्चा अडवलेला आहे, तुम्ही पोलीस स्टेशन पर्यंत निवेदन द्यायला.
आम्हाला सरकारी वकील उज्वल निकम मान्य नाही. उज्वल निकम सरकारी वकील नाही. उज्वल निकम भाजपचा प्रवक्ता आहे. भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढली. भाजपच्या अधिकृत लेटर हेडवरचा प्रवक्ता सरकारी वकील कसा करता तुम्ही?
वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथक नेमण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सुरुवातीला कारवाईत विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्य पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना दिले असल्याची माहितीही फडणवीस यांनी दिली. तेव्हा आता उज्वल निकम यांच्या नावाला विरोध वाढत असल्यानं सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.